मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वैदेही म्हणते, हे बघ, मल्हारने माझ्यावर विश्वास ठेव अगर न ठेव, पण तुझं सत्य तर सर्वांसमोर यायलाच हवं. म्हणून ती मोनिकाला आता जबर धक्काच देते. त्यावेळी मोनिका म्हणते, काय काय सांगणार काय आहेस ग तू? मग आता वैदेही म्हणते, हे बघ, सगुणा आईने जी कंप्लेंट केली होती ना माझ्या विरोधात मंजुळाला मारल्याची, तिचा ॲक्सिडेंट केल्याची, ते तूच करायला सांगितलं होतंस. म्हणजे श्यामला वहिनी आणि तू मिळून माझ्या सगुणा आईचे कान भरले आणि तिचा नाईलाज झाला, म्हणूनच तिने हे सगळं काही केलं. आता हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मग मोनिका देखील खूप घाबरते. ती म्हणते, हे बघ, मी काही सांगितलं नव्हतं, पण तुझ्या वहिनीने म्हणजे तुझ्या श्यामलाने सांगितलं होतं, त्याच्यामध्ये माझा काहीही संबंध नाही आहे असं म्हणून मोनिका नाही होऊन पडते आणि पुन्हा एकदा म्हणते की मला तुला या घराबाहेर काढायचं होतं, कारण मी मल्हारची ऑफिशियली बायको आहे आणि तू ती बायको नाही आहेस आणि आमचा ऑफिशियली अजून डिवोर्ससुद्धा झाला नाही. आता मल्हारला मोनिकाचा खूप राग आलेला असतो. पुढे आता मोनिका घरावर हक्क दाखवत म्हणते, मल्हारचं आणि माझं घर आहे, जोपर्यंत आमचा डिवोर्स होत नाही तोपर्यंत मी या घराबाहेर तरी जाणार नाही. तुझ्यामुळे मी या घरातून कधीही जाणार नाही आणि आमचा संसार देखील मोडू देणार नाही. आणि तुम्हा सर्वांना हे सगळं दिसतंय की मल्हारपासून मी काही गोष्टी लपवल्या, मी त्याच्याबरोबर खोटं बोलले. ही बाई गेले दीड वर्ष या घरात मंजुळा बनून फिरत होती, तेव्हा तुम्हाला तिचा खोटेपणा नाही समजला का? किती डबल स्टँडर्ड आहात तुम्ही, असं म्हणून मोनिका सर्वांनाच खूप बोलते. त्यावेळी वैदेही म्हणते, हे बघ, मला जर तुझा संसार मोडायचा असता तर मी तो कधीच मोडला असता, पण मला समजलं तुझं आणि मल्हारचं लग्न झालंय म्हणून मी मंजुळा होण्याचं ठरवलं आणि मंजुळाच्या मारेकऱ्याला पकडण्याची चिंता तू नकोस करू, तो एक ना एक दिवस पकडला जाणारच आहे. अगं देवाच्या काठीला आवाज नसतो असं म्हणतात ना, तो सगळ्यांचा न्याय बरोबर करत असतो. आता मोनिकाचं काय करायचं हे तुम्ही तुमचं ठरवा, परंतु जोपर्यंत मल्हारला विश्वास बसत नाही की मी वैदेहीच आहे तोपर्यंत मी या घरात राहू शकत नाही. ती आता लगेच तेथून जायला निघते तेव्हा सीमा आई म्हणते, थांब वैदेही, अगं मला जर या घरात आपलं म्हणून असं कुणाला राहून द्यायचं नसेल तर मग मी सुद्धा का राहू या घरामध्ये, आणि या मल्हारच्या घरात मी नाही राहू शकत, असं म्हणून सीमा आई तिचा निर्णय सांगते. त्यावेळी विजय देखील म्हणतो, मल्हार हे तिघे जर या घरात राहणार नसतील तर आम्ही सुद्धा राहणार नाही. आता हे ऐकताच मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. पिहू देखील म्हणते, डॅडा तुला जर असं वाटत असेल की मी या घरात राहावं तर माझी बहीणसुद्धा या घरात राहील आणि वैदेही आंटीसुद्धा या घरात राहणार आणि तू तिला वैदेही आंटीच समजायचं, नाहीतर मी सुद्धा माझ्या बहिणीशिवाय राहू शकत नाही, मी चालले तिच्याबरोबर. मग आता मल्हारला हे ऐकताच खूप मोठा धक्का बसतो आणि मोनिकाला देखील. त्यावेळी मल्हार म्हणतो, आई हे काय चाललंय तुमचं? अगं या घरावर सर्वात अगोदर हक्क फक्त तुझा आणि तुझा आहे, दादा, वहिनी आणि पिहू, तुमचं हे काय चाललंय? अरे तुम्ही जर नसाल तर या घराला काही अर्थ आहे का? पुढे आता तो म्हणतो, मला समजून घ्या जरा, ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या माझ्या अंगावर आल्या आहेत ना की ह्या मला पचायला जरा जड जात आहेत. मी कुणालाही घरातून जायला सांगत नाही आहे. प्लीज मी रिक्वेस्ट करतो, तुम्ही कुठेही जाऊ नका. असं म्हणून मल्हार हा तेथून म्युझिक रूममध्ये जातो. त्याचवेळी आता आई म्हणतात, वैदेही बाळा, जर तू अशी निघून गेलीस ना तर मल्हारला वाटेल की तू वैदेही आहे हे तू सिद्ध करू शकली नाहीस म्हणून निघून गेली, त्याचा उगीच गैरसमज होईल. तू मला आई म्हणतेस ना बेटा, मग ऐक बेटा माझं, तू अशी अर्ध्यातून जाऊ नकोस आता. अगं तू मल्हारच्या समोर राहिली ना मग एक ना एक दिवस त्याला जाणवेलच की तूच त्याची वैदेही आहेस म्हणून. त्यावेळी स्वरा देखील म्हणते, वैदेही आई, जर तू या घरातून निघून गेलीस तर मल्हार गुरुजी तुला कधीच वैदेही आई मानणार नाही. आता तू त्यांना सिद्ध करून दाखव की तूच त्यांची वैदेही आहेस. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, तू तुझ्या मोठ्या भावाला असं खोटं पाडू शकत नाही वैदेही. आपलं जे बोलणं झालं आहे ते तुला करून दाखवावंच लागेल आता. आता चोरट्या पावलांनी आपल्याला मागे फिरता कधीच येणार नाही. आता समजूत काढणं बंद करा असं म्हणून आई ह्या वैदेही निरंजन मामा, पिहू आणि स्वराला घेऊन आतमध्ये जातात. तर विजय आणि क्षमाला देखील खूप आनंद होतो. ते दोघे एकमेकांकडे पाहून हसतात आणि मोनिकाकडे खूप रागात पाहत आतमध्ये आपापल्या रूममध्ये जातात. त्यावेळी मोनिकाला खूप राग येतो. ती आता म्हणते, माझे सगळे प्लॅन ही वैदेही हाणून पाडतीये, पण मी तिला कधीही जिंकू देणार नाही. आता वैदेहीचा खूप राग आलेला असतो. इकडे वैदेही सर्वांनाच विचारते, मी अजून कोणती परीक्षा देऊ दादा, म्हणजे मल्हारला समजेल मी वैदेहीच आहे. त्यावेळी विजय सांगतो, ऐक वैदेही, अगं तुमच्या दोघांच्या अशा काहीतरी आठवणी असतील जेणेकरून मल्हारला समजेल की ही वैदेहीच आहे. त्या आठवणी आहेत ना त्या मल्हारसमोर तू काढ, त्या पुनरावृत्ती कर त्या आठवणींची, म्हणजे कसं होईल ना, मल्हार तुझ्यावर अजिबात संशय घेणार नाही की तू वैदेही नाही आहेस म्हणून. आई पण म्हणतात की तुला काही ना काही नक्कीच मार्ग मिळेल बाळा, तू अशी खचून जाऊ नकोस, आम्ही सर्वजण आहोत तुझ्या पाठीमागे. तेवढ्यातच आता दिंडीचा आवाज येतो, वारकऱ्यांचा आवाज येतो. जय जय रामकृष्ण हरी म्हणत वाजत गाजत तिथे वारकऱ्यांची दिंडी आलेली असते. कामत हाऊसमध्ये जेव्हा त्या दिंडीची एंट्री होते त्यावेळी वैदेहीला अचानक क्लिक होऊ लागतं. याच विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आमच्या दोघांचं लग्न झालं होतं आणि तेथे कुणीही नव्हतं. क्षमाला खरं तर दिंडी आलेली पाहून खूप आनंद होतो. निरंजन मामा विचारतात, हे काय आहे? तेव्हा म्हणते, अहो निरंजन दादा, ही महिन्याची दिंडी आहे, कधी कधी विसाव्याला येथे येत असते ती. आता सर्वजण लगेच दिंडीकडे जाऊ लागतात. दुसरीकडे मल्हारच्या कानावर देखील तो आता आवाज पडत असतो, त्यामुळे तो पटकनच आता बाहेर यायला निघतो. इकडे वैदेही मात्र विचार करत असते, आता असं विठ्ठलाने मलाच काहीतरी मार्ग दाखवलाय, कारण विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आमच्या दोघांचं लग्न झालेलं होतं, मग आता विठ्ठलच मला मल्हारपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी मार्ग दाखवेन. आता मल्हार त्यानंतर बाहेर येतो आणि विठ्ठलाच्या पाया पडत असतो. तेव्हा वैदेही देखील त्याच्या शेजारी उभी राहते.
आता ती देखील पाया पडत असते, नामस्मरण करत असते. मग तिला आता सगळं काही आठवतं की जेव्हा मल्हार पहिल्यांदा मुंबईला जाणार होता तेव्हा खरं तर त्याने विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं होतं तेथे असणाऱ्या दिंडीचंच. मग आता भाग्याचा गुलाल वैदेहीने मल्हारला लावला होता. मग तेथे असणारे बाबा विचारतात की भाग्याचा गुलाल फक्त वैदेही तुम्ही त्यांना लावला, त्यांनी नाही लावलं तुम्हाला. मग आता वैदेही मल्हारला म्हणते की तूच माझं भाग्य आहेस आणि आयुष्यभर तेच राहणार. आता वैदेहीला ह्या सगळ्या गोष्टी आठवत असतात तर मल्हारला देखील त्याच गोष्टी आता पुन्हा आठवू लागतात. तो डोळे उघडून पाहतो तर शेजारी वैदेही असते. मग तेवढ्यातच घरातील सर्वजण आता तेथे येतात. तेव्हा आई म्हणतात, काय बाबा खूप दिवसांनी आलात तुम्ही. मग आता वडाळ्याला आम्ही नेहमी येतच असतो, परंतु इथे येण्याचा योग नाही आला. तुम्ही पाणी घेणार का जेवण करणार असं विजय त्यांना विचारतो. काहीतरी थंड तरी घ्या, घरात चला. मग आता ते म्हणतात आम्ही नेहारी करूनच आलो आहे. आता आग्रह करते, अहो काहीतरी थंड घ्या, आतमध्ये चला. मोनिका देखील आता तेथे आलेली असते आणि ती रागातच सगळ्यांकडे पाहत असते, कारण तिला हे काही आवडतच नसतं. त्यावेळी स्वरा विचारते, विठ्ठल रुक्माईला मी घेऊ का माझ्या डोक्यावर? तेव्हा हो घे ना बाळा असं स्वराला त्या काकू म्हणतात. त्यानंतर आता स्वराचं पाहून पिहू देखील म्हणते, मलाही ती तुळस डोक्यावर घ्यायची आहे. पिहूचा हट्ट पुरवत त्या काकू म्हणतात, ठीक आहे बाळा. मग आता स्वराने विठ्ठल रुक्माईची मूर्तीही डोक्यावर घेतलेली असते तर पिहूने तुळस आणि आनंदानेच ते सर्वजण वारकरी आता आतमध्ये जातात. मोनिका मात्र तेथेच पाठीमागे लपलेली असते, कारण तिला आता मल्हार आणि वैदेहीचं नक्की काय बोलणं होतंय तिला पाहायचं असतं, म्हणून ती आता तेथे लपून लपून ऐकत असते. मल्हार हा आतमध्ये जाणार असतो त्याचवेळी वैदेही म्हणते, तो बुधवारचा दिवस होता, आपण दोघांनी मंदिरामध्ये लग्न केलं होतं, माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र तू घातलं होतंस आणि अगदी छान अशी चिंचपेटी तू मला दिली होतीस, गुलाबी रंगाचा शालू होतास, दिलं होतं ना हे सगळं काही. मल्हार आता तोंडातून काहीही शब्द काढायला तयार नसतो, कारण तो धक्क्यानेच वैदेहीकडे पाहत असतो. त्यालाही त्या लग्नाचे सर्व प्रसंग आठवत असतात. मग आता वैदेही म्हणते, बाहेर आल्यानंतर तुम्हाला विचारलं झालं का मॅडम तुमच्या मनासारखं, आता आपलं लग्नही झालंय. मग आता वैदेही म्हणते की नाही, अर्धच लग्न झालंय. म्हणजे कसं माहिती आहे का मल्हार, अरे लग्नामध्ये कसं एकमेकांना वचन देतात तसं आपण कुठे एकमेकांना वचनं दिली आहेत. त्यावेळी आता मल्हार लगेच वैदेहीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, हे बघ इथे अग्नी तर नाही आहे परंतु ऊन प्रचंड आहे. आता या उन्हात मी मल्हार कामत सौ वैदेही मल्हार कामतला वचन देतो, माझ्या पत्नीला वचन देतो, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही, अगदी सुखदुःखात तुझ्यासोबत असेन.
तुझं सुख ते माझं सुख, तुझं दुःख ते माझं दुःख असं म्हणून मल् मल्हार तिला सतत वचन देत असतो. मल्हारच्या डोळ्यासमोरून सुद्धा तो भूतकाळ जातो. मग मोनिकाला आता खूप मोठा धक्का बसतो, कारण ती ही सर्व बोलणं ऐकत असते आणि मल्हार तर सारखा वैदेहीकडे पाहतच राहतो. तेव्हा वैदेही म्हणते, अजून एक वचन दिलं होतं मल्हार, आठव तूच आता. त्यावेळी आता ते वचन असतं त्याचं मोठा गायक होण्याचं स्वप्न वैदेहीला त्याने दिलेलं असतं आणि तुला स्वतःलाही मी गायिका बनवेन असंही तो म्हटलेला असतो. वैदेही एक एक भूतकाळ त्याला सांगत असते, एक एक आठवण त्याला सांगत असते. तसा तसा मल्हारच्या डोळ्यासमोरून तो आता भूतकाळ जात असतो. वैदेही हातात हात घेत त्याला आता सर्व पुन्हा एकदा आठवणी सांगू लागते की आपल्या दोघांच्या प्रेमाबद्दल मी कुठेही काही वाच्यता करणार नाही जोपर्यंत तू मुंबईवरून येत नाहीस ना तोपर्यंत. मग आता मल्हार तेव्हा म्हटलेला असतो की मी माझ्या फुलपाखराला असं एकटं सोडणार नाही. त्यावेळी आता वैदेही म्हणते, पण तू तुझ्या फुलपाखराकडे कधीच आला नाहीस मल्हार. आता मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. मोनिका रडकुंडीला येते, कारण या दोघांचं प्रेम खरं आहे हे तिला समजलेलं असतं. काही वेळानंतर आता वैदेही म्हणते, मल्हार हे बघ, अजून एक वचन तू मला दिलं होतंस. तू माझ्यासाठी पैंजण घेऊन आला होतास ना, तेव्हा सर्वांसमोर मी हे पैंजण तुझ्या पायात घालेन असं वचन. तेव्हा मल्हारला ते सुद्धा आता आठवू लागतं. वैदेही विचारते, आता तरी विश्वास बसला ना मल्हार की मीच वैदेही आहे म्हणून? ती मल्हारच्या डोळ्यातून आता घळघळ पाणी येतं. तेव्हा तो वैदेहीकडे पाहतच राहतो. तेवढ्यातच आतून दिंडीचा आवाज येतो, तर मल्हार लगेच तिथून जातो. वैदेही त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये शुभंकर मल्हारला विचारतो, अशी दोघांची कोणती आठवण आहे जेणेकरून ती वैदेही आहे असं हे सत्य तुला समजेल. मग आता तिला माझ्यासोबत एक गाणं गावं लागेल असं मल्हार ज्यावेळी म्हणतो त्यावेळी आता दुसरीकडे पिहू म्हणते, डॅडाने हा ड्रेस फायनल केलाय वैदेही आंटीसाठी. तेव्हा वैदेही तोच ड्रेस घालून आता बाहेर येते. मोनिका म्हणते, बघ तुझा खोटा बुरखा कसा फाटतो ते, कारण तू वैदेही नाही हे त्याला आता समजणार आहे, तुला ते गाणं गाताच येणार नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.